काय तुला यायचे सोबत? कशाला? तिथं काय काम करणार आहेस?
लॉग इन करतो
काय काम करतो? तुला यायचं?
म्हणून.
आणि इथं मग धिंगाणा कोण करणार घरात?
कस्टमर कस्टमर पिच करतो म्हणून.
तेव्हा <laughs> बबड्या, ए हिरो बबी, ऐक, नको गोल येडे येडे मारू.
बाबा चल, माझ्या मला मदत कर ना बाबी.
बबड्या, आईला मदत कर, मला नको. हा कसला डेंजर आहे बाबा.
उडी मारायची.
हा काय वा? हां, जमीन उकर उकर उकर.
भुयारी मार्ग काढतो का?
हा, खालून जा. हो, बोयर रस्ता काढतो.
हो.
बर, मी चाललो की त्याला जाऊन देऊ वाटत नाही असा विषय.
ते बघ, भारी लोक ती बाहेर.
थांबू मी घरी? हा,
तेव्हा ब्राउनी बघ काय बघती, जा बघून ये पळ.
करमत नाही तुला बब्या? करमत नाही? किती अवघड आहे. काय काय झालं बब्या? ऐक ऐक, दोन मिनिटं ऐक, मी चाललो होता.
बाय कर, चल बाय कर,
बब्या
बाय कर. त्याला उडी मारायची आहे.
मी मी घेऊन जातो तुला. ऐक ऐक, लॉबी पर्यंत घेऊन जातो, लॉबी पर्यंत घेऊन जातो. जाऊच नको म्हणतोय ते, असला अवघड आहे रावायचा. किती कळतंय त्याला बघ. बरं ये इकडे, चल ये इकडे, चल.
छगना ऐकतो बाबाचं, छगना ऐकतो.
ये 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 ये. मी तुला संध्याकाळी लवकर येतो, गंमत आणतो आज. बाबा ए ए बाबा, गंमत आणतो, गंमत गंमत
म्हणून माझी मम्मी देणार आहे, मामा देणार आहे शाम.
गंमत आणतो. हम्म? जा, उगं माग लागत जाऊ नको परत. तू काय लहान लहान पोरासारखंच करते, माग लागते सारखं.
कसं
बाब्या चल, तुला यायचंय का सोबत? सोबत यायचंय का? हे बाबड्या, सोबत यायचंय? हा, सोबत यायचंय का बाब्याला? सोबत यायचंय, सोबत यायचंय तुला. कशाला यायचंय तुला? काय काम करणार आहेस तिथं? काय काम करशील? घरीच बस आपलं, आईला मदत कर, पोरांना नाही तर पड्या कर. बाबड्या चल, जाऊ का आता? येऊ का? हम्म.
मला
अजिबात नाही, रस्ताच अडून बसलाय तो. काय करायचं त्याला?
आता तर तुम्ही म्हणले ना लॉबीत चक्कर मारतो, आणि आता म्हणतात जाऊ का, मग लगेच ते सूर लावते. तेव्हा कसं बघतोय.
बाब्या, ए ए राजा बाब्या, तू घरी थांब, ऐक.
चल म्हणलं मग.
<laughs>
तर बघ्या चालेल.
आलं बघ.
उघड बाबू, उघड.
तुला यायचंय का बाब्या? अरे हा म्हणते तुला यायचंय सोबत? अरे बाबी चल बर. नुसते वेड्या मारितच काय. हा Babdya, ए ऐक ना, मी लवकर येतो. अरे लवकर येतो. कमाल झाली कडे आता.
थांबा, भुयारी मार्ग चालू आहे रस्त्याचं काम.
तो उधारला कसा दबी धरून बसलाय बघ आता. आता उठतच नाही तिथून. उघडा मग, जसं दरवाजा उघडाय तसं. हम्म उठ के जाऊनच देत नाही मला ते. मी जाऊ नको का? काय कळतंय, किती कळतंय मुका जीव असताना राव.
बाई मला मोठा जीव आहे का? मी माव माव करून बोलतो की छगना छगना बोलतो मी माव माव करून. हा
आणि संध्याकाळी पण वाट बघ वाट बघत बसते ते दरवाजापाशी येऊन. जाताना पण असं करते न.
हम्म, हा म्हणते.
मग
मग करणार की म्हणा बाबा.
माझा लाड काय का बाब्या? अरे हा लाड काय तू? बरोबर आहे आहे लाड काय. चला मी चल तिथून येडा.
लय लाडका आहे का?
मग तो कसं बसले, कसं बसलंय ते, कसं बसलंय.
खूप लाडका आहे काय बाळा? काय रे बाबू, नीत बच्चा ना, नीत बच्चा.
चाललं
ती पळाली ना तिथं बघायला गेला
बघाय गेलं. काळजीत लय असते त्याची. शंभू शंभूवर लक्ष ठेवीन, ब्रावरीवर लक्ष ठेवीन.
ते मग
बब्या ए राजा, माधारावर लक्ष ठेवीन, बॉडीगार्ड मम्मीचा.
दारावर लक्ष ठेवीन, दारावर.
बरं घेऊन जातो तुला, घेऊन जातो, घेऊन जातो. चल लॉबीपर्यंत राऊंड मारतो, लॉबीपर्यंत राऊंड मारतो. तू बघ काय.
रस्ता अडवतो. घ्या खालद्यावरती जा, एक राऊंड मारा.